तुम्हाला पैशासाठी काम करावं लागणार नाही, पैसा तुमच्यासाठी काम करू लागेल. मित्रांनो, ही ओळ मला खूप आवडते. पुन्हा ऐका, तुम्हाला पैशासाठी काम करावं लागणार नाही, पैसा तुमच्यासाठी काम करू लागेल. नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत बोलायला घेऊन आलोय एक फारच सुंदर विषय, फायनान्शियल फ्रीडमचा. मराठीत सांगायचे झाल्यास आर्थिक स्वतंत्र. साधारण भाषेत सांगायचे झाल्यास पैसे कमावण्याच्या चिंतेपासून मुक्ती, म्हणजे पैशासाठी काम करण्याच्या चिंतेतून स्वतंत्र. सकाळी उठा, लगबगीने कामावर जायची तयारी करा, कित्येक तासांचा प्रवास करून कामावर जा, आठ दहा तास तिथेच गेले, थकून भागून या, झोपा आणि सकाळी उठून परत तीच धावपळ. वर्षानुवर्षे तोच कार्यक्रम, तेच ठरलेले वेळापत्रक आणि त्यातून आलेली बंधने. कधीतरी लक्षात येते की जीवन जगायचे खूपच मागे राहून गेले आणि आपण या धावपळीच्या चक्रात अडकून पडलोय. मग या चक्रातून सुटणार कसे? उत्तर आहे financial freedom, आर्थिक स्वातंत्र्य. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काम करण्यापासून मुक्ती आणि ती तेव्हाच येईल ज्यावेळी तुमच्याकडे खूप सारे पैसे असतील आणि त्या पैशासाठी तुम्ही योग्य प्रकारे नियोजन करून अशी यंत्रणा किंवा स्रोत तयार कराल ज्यातून तुम्हाला पैसे मिळत राहतील. मित्रांनो, financial freedom ही एक अशी अवस्था आहे जिथे तुम्हाला सुखसोयीयुक्त चांगलं जीवन जगण्यासाठी जेवढ्या पैशांची गरज आहे त्या पैशांच्या कमाईची चिंता राहत नाही. त्यासाठी लागणारा खर्च तुम्ही काम करा अथवा करू नका, तुमच्याकडे येत राहील. मित्रांनो, financial freedom म्हणजे कमी वयात निवृत्त होऊन आनंदी जीवन जगणे. याचा अर्थ असा अजिबात नाही की तुम्ही काम करणं बंद करावं, तुम्ही तुमच्या आवडीची कामं करत राहावी. फायनान्शियल फ्रीडमच्या अवस्थेत तुम्ही अधिक मानसिक सक्षम होऊन तुमचं काम अधिक प्रभावीपणे करू शकता. नवीन गोष्टी शिकून तुमच्या व इतरांच्या आर्थिक विकासात मदतही करू शकता. या विषयावर पुढे बोलताना फायनान्शियल फ्रीडमचे फायदे पाहूया. उदरनिर्वाहासाठी आणि गरजांसाठी कमावण्याच्या चिंतेतून तुम्ही मुक्त होताल. तुम्हाला काय करावं लागतंय या जागी तुम्हाला काय करायचं आहे ते करायला तुम्ही स्वतंत्र. तुम्हाला पैशासाठी काम करावं लागणार नाही, पैसा तुमच्यासाठी काम करू लागेल. मित्रांनो, ही ओळ मला खूप आवडते. पुन्हा ऐका, तुम्हाला पैशासाठी काम करावं लागणार नाही, पैसा तुमच्यासाठी काम करू लागेल. ही ओळ तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा व हे कसं शक्य आहे त्यावर खास व्हिडिओ पाहिजे असल्यास कमेंट करून नक्की कळवा. फायनान्शियल फ्रीडमचे इतर फायदे पाहूया. तुम्ही स्वतःच्या इच्छेप्रमाणे जगू शकाल, आपल्या कुटुंब परिवाराला क्वालिटी टाईम देऊ शकाल, समाजाला वेळ देऊ शकाल. निर्णय घेताना एक वेगळाच आत्मविश्वास तुम्ही अनुभवू शकाल.
तुम्ही स्वतःच्या इच्छेप्रमाणे जगू शकाल, आपल्या कुटुंब परिवाराला क्वालिटी टाईम देऊ शकाल, समाजालाही वेळ देऊ शकाल. निर्णय घेताना एक वेगळाच आत्मविश्वास तुम्ही अनुभवू शकाल आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही चिंतामुक्त होऊन आपल्या आरोग्याकडे लक्ष देऊ शकाल, कारण तुमच्याकडे त्यासाठी वेळ असेल. मित्रांनो, financial freedom मिळवण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला कमाईचे एकापेक्षा अधिक सोर्स व त्यानंतर पॅसिव्ह इन्कम सोर्स बनवावे लागतील. आर्थिक नियोजन करून त्याप्रमाणे काम करावं लागेल. तुमचा सध्याचा महिनाकाठी येणारा खर्च, भविष्यात त्यात होणारी वाढ याचा हिशोब करून तुमच्या आत्ताच्या व भविष्यातील खर्चाचा अंदाज लिहावा लागेल. मित्रांनो, financial freedom ऐकायला चांगलं वाटलं तरी त्यासाठी तुम्हाला सर्वात जास्त मेहनत ही सुरुवातीच्या काळात करावी लागते. तुमच्या सध्याच्या वायफळ खर्चांना बंद करणे अनिवार्य आहे. तुम्हाला बचत, निवेश या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं financial education, जे आपल्याला शाळा कॉलेजमध्ये नक्कीच शिकवले जात नाही, ते शिकावं लागेल. शिकाल तर टिकाल आणि शिकवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करणार. शिकण्याची जिद्द आणि तयारी तुम्ही ठेवा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या ओळीसह पुढच्या प्रवासाच्या शुभेच्छा. आजचं बोलणं इथंच थांबवतो. लवकरच भेटू. धन्यवाद.